हॅलो गाईज, तर आम्ही निघालो होतो पुण्याला. तर माझ्या दीदीचं डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता, त्या निमित्ताने आम्ही निघालो होतो. गाडीमध्ये आमचा वीर कसा डान्स करतोय बघा, त्याला खूप छान वाटत होतं गाडीमध्ये. त्याच्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये थांबलो होतो चहा प्यायला, तो पण चहा पित होता. इथून निघालो आम्ही. त्याच्यानंतर मोरगावच्या गणपतीला गेला, पण तिथला व्हिडिओ शूट नाही केला. मग त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो जेजुरीला, मग तिथला व्हिडिओ शूट केला, शेवटपर्यंत बघा. हे आहे प्रवेशद्वार. मग आम्ही इथून गेलो. त्यानंतर आम्ही खूप गर्दी होती, मग लाईन खूप होती, मग तिथे थांबलो. वीर आणि त्याची मम्मी पण थांबले होते. वीर रडत होता म्हणून त्याची मम्मी नंतर रांगेतून बाहेर गेली. त्याच्यानंतर तो इकडून आम्हाला आम्ही आवाज देत होतो तर असं बघत होता, वीर वीर म्हणून आवाज देत होतो, तो खालूनच बघत होता. आम्ही वरती गेलो होतो दर्शन घेण्यासाठी. आणि मी व्लॉग शूट करत होते तर वीर माझ्याकडे कसं बघतोय बघा, किती सुंदर दिसत होता त्या दिवशी वीरू आमचा. मग आम्ही जेजुरीमधून निघाल्यानंतर एका हॉटेलवरती थांबलो जेवण करायला. मग तिथे आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो पुढे पुण्याला. वीर पण आमचा छान जेवत होता, त्याला एकट्यासाठी वेगळी प्लेट पाहिजे होती, मग तो रडत होता. त्या आम्ही त्याच्यानंतर आलो सासवडच्या घाटात. त्यानंतर आम्ही फायनली गेलो पुण्यामध्ये दीदीच्या घरी आणि आम्ही तिथे एवढा पसारा टाकला होता. गेल्यानंतर दीदीने मला ग्रेप्स दिले खायला आणि मी आणि वीर खात होतो. त्याच्यानंतर वीरची खूपच मस्ती चालू होती. तिथे सी सी टी व्हीमध्ये मी असंच बघत बसले होते की कोण कुठून ते काय. त्याच्यानंतर मी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले. फ्रेश झाल्यानंतर खूप छान वाटत होतं.
आणि मी आता तुम्हाला दाखवते, तर वीर बघा कसं खेळतोय. आणि त्याची मम्मी त्याला जेवायला बोलवत होती, तर तो जातच नव्हता. हे आहे माझ्या दीदीचं घर. तर आम्ही तिथं खूप एन्जॉय केलो. त्या दिवशी बाकीचे सगळे दीदीच्या दुसऱ्या दीदीच्या घरी होते. मग मी, वीरची मम्मी आणि दुसरी दीदी होतो. मग वीर तर खूपच मस्ती करत होता. तो बघा आता ड्रॉवरला कसं करतोय आणि तो धपक्यास पडला तिथे, <laughs> रडत होता, परत उठला. त्याची मस्ती काही थांबतच नाही. बघा तो शेवटपर्यंत कसं करतोय. आणि हे बघा त्याची माऊ त्याला स्टिंग पाजते, पण तो पेत नव्हता, फक्त असंच आम्ही दाखवत होतो त्याला. तर त्याला काय कळतं, तो असंच पी म्हणजे पिल्यासारखं नाटक करत होता. मग दीदीच्या घरच्या साईडलाच एक छोटंसं लॉन्स होतं. मग तिथेच तिचं प्रोग्राम सेटअप वगैरे डेकोरेशन वगैरे करायचं होतं. मग तिथली आम्ही थोडी साफसफाई करून घेतली. मग सगळेजण बसलो होतो, मी, दाजी, दीदी. मग हे बघा तिथे ॲक्च्युली डेकोरेशन करायचं होतं. ऑलरेडी थोडं डेकोरेशन झालं होतं. मग त्याच्यानंतर शेवटपर्यंत बघा ब्लॉग, समजेल तुम्हाला. तर तुम्ही इथे बघा सेटअप वगैरे खूप छान केला होता त्यांनी, इव्हेंटवाल्यांनी डेकोरेशन वगैरे खूप छान केलं होतं. तर सगळे लोक तिथे आले होते आणि फोटोशूट वगैरे त्यांचं चालू होतं. तर मी पण रेडी झाली होती. त्याच्यानंतर त्यांचा प्रोग्राम चालू होता सगळा. मग आम्ही बसलो होतो निवांत.
बर्फी आणि काय असतं, जिलेबी. जिलेबी काढली की बर्फी बर्फी एखाद्यानंच बरोबर. तुझ्यावेळी काय निघलं होतं हे?
आणि त्या सरप्राईज बॉक्समध्ये खरंच विठ्ठल निघाला आणि खरोखरच त्यांना मुलगा झाला आहे आणि तो खूप गोड आहे. तर त्यांचं पूर्ण कार्यक्रम वगैरे खूप छान झाला. त्याच्यानंतर त्यांनी केक वगैरे कट केला.
त्यानंतर शूट वगैरे झालं. त्यानंतर आम्ही जेवण करायला बसलो. जेवण करून मग आम्ही लगेच निघालो.